देवाने या ठिकाणी मला आणलं. मी कोटी कोटी धन्यवाद देते. मी इतकी आजारी होते ना, मला सांगताच नाही येऊ राहिलं. मला अचानक मी म्हणते फक्त दाढ दुखत होती, नुसती निम्मीच झालं थोडं नाही का, त्याच्यात पॉयजन झालं, माझ्या अख्खा शरीरात गेलं होतं माझ्या. पण देवाने खरंच मला इथं आणलं, त्याच्यासाठी मी साऱ्यांचं धन्यवाद देते, देवाला धन्यवाद देते. आज साऱ्यांनी माझ्यासाठी प्रार्थना केली.
परमेश्वराला खरोखरच धन्यवाद देते. परमेश्वराने त्यांना नवीन जीवन दिलेले आहे. ज्यावेळेस त्या 1 वाजता आल्या होत्या, 11 वाजल्यापासून त्या बसलेल्या होत्या हॉस्पिटलमध्ये आणि 1 वाजता मला दिसले त्या. मी बघून इतकी मला चक्क वाटलं, कारण की त्या इतक्या चांगल्या होत्या आणि त्यांना अचानक काय झालं मला असं वाटलं नाही का. मी डबा तसाच झाकून ठेवला आणि मी आले त्यांच्याकडं. भाऊला म्हणलं, काय रे भाऊ, काय झालं वहिनीला? तर ते म्हणे ना नुसतं दाढीचं निमित्त झालेलं आहे. तर त्यांचं हे आणि हे एक झालं, इतकं पॉयजन साचलं होतं, इथपर्यंत उतरलं होतं डॉक्टरांनी सांगितलं. आणि त्या दिवशी जर त्या नसत्या आल्या तर त्या दिवशी त्या राहत नव्हत्या. पण परमेश्वर कसं काय घेऊन आला मलाच समजलं नाही. ज्यावेळेस मी त्यांना डॉक्टरांना विचारलं तर डॉक्टरांनी खरोखर सांगितलं की हे पॉयजन जर उतरलं तर ह्या जगू शकत नाही, तुम्ही 5 मिनिटाच्या आतमध्ये यांना कुठं बी हात. त्यांनी स्पष्ट सांगितलं, आणि तुमच्याकडे बाहेर जर न्यायचं असेल तर 1 लाख रुपये तुमच्या हातात पाहिजे आणि इथं जर करायचं असेल तर 50,000 रुपये तुम्हाला लागतील. मग म्हटलं जाऊन दे. मी फक्त प्रार्थना केली आणि त्यांना ट्रेचरवर टाकलं आणि परमेश्वराला म्हटलं आता तुझ्या हातात आहे यांचं जीवन. ही साक्ष मला त्यांना आधी द्यायची होती, पण त्या आल्यानंतर मला द्यायची, कारण की परमेश्वराने खरोखर लय महान कार्य केलेले आहे. हातात 1 रुपया नसताना सुद्धा परमेश्वराने इतकं कार्य केलेलं आहे त्यावेळेस मी सुद्धा सांगू शकत नाही, कारण की खरोखर नवीन जीवन दिलेलं आहे परमेश्वराने त्यांना. मी ज्या ज्या वेळेस देव मला कुठं घेऊन जात तर मला सुद्धा माहित नाही मी त्यांची किती प्रोसिजर केले आणि बिगर पैशाचे देवाने मला कुठं कुठं नेलं आणि सगळं रिपोर्ट नॉर्मल आले आणि बिगर ऑपरेशनचं त्यांचं पॉयजन ज्यावेळेस आयुष्यामध्ये घेऊन गेले तर त्या ब्रदरांनी ट्रेचर थांबवलं. त्या मुलाला विकीला म्हणे नेऊ नको आतमध्ये, डिपॉझिट भरलं का तुम्ही? मी गेले ते म्हणे हाय आमच्या आत्या सगळं. ज्यावेळेस मी गेले ते म्हणे आम्हाला तोंड बघू दे त्यांचं. मी गेले, ब्रदर मला एक न शब्द बोलता ते ट्रेचर मी डायरेक्ट आयसीयू मध्ये घेऊन या म्हणे नाही का. त्यांना ज्यावेळेस खाटावर टाकलं, मी स्वतः ट्रे धरला तर परमेश्वराने इतकं मोठं कार्य केलं, ते पॉयजन आपले आप बाहेर आलं बिगर ऑपरेशनचं.
खरोखर परमेश्वर महान आहे. ते पॉइजन एका तासामध्ये जे घसा खाली खाली रात्रीतून पूर्ण पॉइजन त्या ट्रे मध्ये पडलं आणि परमेश्वराला खरोखर महान परमेश्वर आहे. त्यांनी नवीन जीवन दान दिलं. म्हणलं, प्रभू, हे लेकर, हे लहान लहान, त्यांचे आई बाप इतके गरीब होते. त्यांच्या तोंडाकडे मला पाहत नव्हतं. त्यांच्या आईच्या त्या नुसतं रडायच्या माझ्या
Thank you, Jesus.
त्या लेकराला तू नवीन जीवन दान दिलेलं आहे.
Thank you, Jesus. हालेलुया. ज्या ताईंनी बघितलंय त्या ताई बोलले की नाही का गॅरंटी नव्हती, पण तो गॅरंटी देणारा परमेश्वर आहे. आमेन. माणूस गॅरंटी देऊ शकत नाही, डॉक्टर गॅरंटी देऊ शकत नाही, गॅरंटी कोण देत? Yes, hallelujah.